हा nasta जर तुम्ही एक वेळा केला ना तर नेहमी हाच nasta करून द्याल मुलांना आणि अतिशय सुंदर होतो आणि खूप लवकर होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही, इन्स्टंट nasta आहे. आणि हा nasta करायचा कसा पूर्ण रेसिपी तुम्ही बघा. आता इथे फक्त आपल्याला रवा घ्यायचा आहे, रवापासूनच मी करून दाखवणार आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला मिरच्या चिरायची आहे किंवा तुम्ही बाकीचे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता, परंतु मी फक्त मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे आपल्याला 1.5 वाटी रवा घ्यायचा आहे. रवा मी बारीक रवा वापरलेला आहे. रवा तुम्ही कोणताही वापरू शकता, जाडा असेल तर थोडा बारीक करून घ्यायचा. तर 1.5 वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. अर्धी वाटीच्या जास्त दही टाकायचं आणि दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि रवा असल्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं फोडणी करून टाकायची आहे. तेल घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आपल्याला आणि मिरची आणि कढीपत्ता हे दोन्ही आपल्याला त्या तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आहे. इथे आता आपण फोडणी केलेली आहे आणि ही फोडणी आपल्याला नंतर त्यामध्ये टाकायचं आहे. जे आपण रव्याचं केलं होतं ना मिश्रण, त्याच्यामध्ये मस्त आपली फोडणी झालेली आहे आणि ते फोडणी आपल्याला त्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे. सगळं एकजीव करायचं आपल्याला आणि आवश्यक वाटेल त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी मात्र एकदम टाकायचं नाही, लागेल तसं पाणी टाकायचं, थोडं थोडं करूनच आपल्याला मिश्रणमध्ये पाणी टाकायचं आहे. आता इथे आपलं बॅटर मस्त झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला मिश्रण एकसारखं करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने करायचं. तर करायच्या आधी आपल्याला त्यामध्ये तुम्ही इनो टाकू शकता किंवा बेकिंग सोडा टाकू शकता. इथे मी खाण्याचा सोडा थोडा टाकलेला आहे आणि सोडा टाकून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं बॅटर मस्त एकसारखं झालेलं आहे, एवढं आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. आता छोटा पॅन घ्यायचा, त्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला आणि तेलामध्ये ते आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. आता त्यावर तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता जर आवडत असेल तर, किंवा साधंसुद्धा आपण करू शकतो. आता एक मी साधा केला आणि दुसरा असं केलं आहे, वरतून कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं तिखट टाकायचं आणि एक साईड चांगली होऊ द्यायची आणि मंद आचेवरच आपल्याला होऊ द्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईड आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. मस्त झालेलं आहे, बनसारखं झालेलं आहे.
आणि हा झटपट होतो, काही वेळ लागत नाही. तुम्ही मुलांच्या टिफिनसुद्धा मध्ये करून देऊ शकता किंवा लहान मुलांना भूक लागते, दुपारच्या वेळेला भूक लागते त्यावेळेलासुद्धा तुम्ही करून देऊ शकता. आणि जे उरलेले होते ना ते मी असेच केलेले आहे. जर तुमच्याकडे जर असे 2 पॅन असेल तर 2 पॅन तुम्ही 2 शेगडीवर ठेवूनसुद्धा पटापट करू शकता, परंतु एका पॅनमध्येच होते. आणि हे नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात, परंतु त्यासोबत मी तुम्हाला एक चटणी करून दाखवणार आहे. चटणी खूप सिंपल आहे परंतु टेस्टी आहे. आता चटणीसाठी आपल्याला थोडेसे डाळिया घ्यायचं आहे, जे आपण चिवड्यामध्ये टाकतो ते, थोडासा खोबरा किस आणि कढीपत्त्याची पानं, मिरची आणि शेंगदाणे. आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला दही आवडत असेल तर दहीसुद्धा त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मी इथे लिंबू टाकलेला आहे. मीठ टाकायचं, तिखट आणि सॉरी मीठ टाकायचं आणि त्यामध्ये साखर टाकायची, कोथिंबीर टाकायचं आणि थोडंसं पाणी घेऊन आपल्याला मस्त असं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपली एक नंबर चटणी झालेली आहे. ह्या चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. हा नाश्ता खूप छान लागतो, नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. आपण नेहमी आप्पेसुद्धा करतो, याच्यापासून आप्पेसुद्धा होतात, परंतु मी आज तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचा नवीन असा नाश्ता करून दाखवला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही आवडला असेल नक्की लाईक करा आणि शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. जर तुम्हाला माझे सिंपल व्हिडिओ जर बघायचे असेल अनिता गृहिणी किचनला सर्च करा. कसा वाटला व्हिडिओ?